नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारच्या कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. DA झाला 58% तर पगारात 10,440 रुपयापर्यंतची होणार वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. सुमारे 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. सरकार आता लवकरच महागाई भत्त्यात वाढ करणार असून जुलै 2025पासून DA थेट 58% होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा आता तब्बल 10,440 रुपयापर्यंतची वाढ होणार आहे. यामुळे त्यांचा पगार रचनासुद्धा बदलणार आहे. AICPI IWच्या ताज्या आकडेवारीनुसार DA जुलै 2025मध्ये 58%पर्यंत पोहोचू शकतो आणि ही वाढ सातव्या वेतन आयोगाखालील शेवटची DA वाढ असणार आहे. 58% DA वाढ लागू झाल्यानंतर पगार रचनेत एक मोठा बदल दिसून येणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 18,000 रुपये आहे, तर 58% DA मिळाल्यास त्यांना 10,440 रुपये प्रति महिना अतिरिक्त मिळणार आहे. या वाढीचा लाभ पेन्शनर्सला सुद्धा मिळणार आहे. सरकार कधी करणार अधिकृत घोषणा? चला तर पाहूया. सध्या सरकारने अधिकृत घोषणा केलेली नसली तरी अंदाजे दिवाळीपूर्वी DA वाढीची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. जुलै ते डिसेंबर 2025साठीची ही वाढ असणार आहे आणि विशेष म्हणजे ही सातव्या वेतन आयोगातील शेवटची वाढ असू शकते.